नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आम्ही आत्ता आलेलो आहोत mohata deviला
उतरले का लावून घेतो. बर बर बर.
आणि आता इकडे चालू आहे mohata deviच्या तिथे बरंचसं काम चालू आहे वाटतं, त्याच्यामुळे गाड्या आम्हाला जरा लांब लावाव्या लागत आहेत. आम्ही थोड्या गाड्या लांब लावतोय आणि आता चालतोय पायी पायी. आणि हा 10-10 रुपयात वरती. ए पायी पायी जात ना. हाय
चला पायी चालला
काय चला, हा
चढ आहे ना
चढ आहे खूप. आता आम्ही इथे उतरलो, आता इथून वरती जायला ॲटो आहेत बरं का इथे 10-10 रुपये. इथंच आहे ना ग?
कोणता रस्ता आहे?
हे काय हेच आहे ना, इकडनं आहे ना रस्ता.
ते दिस.
हा हा मग आता हे आली, तुला थोडं पायी पायी फिरवावं ना जरा. हे ग लय फिरायचं ना तुला, चल ना पायी पायी.
हो, कोणता रस्ता आहे? वरचा खालचा?
हे काय इकडनं दिसतंय? हा आणि ॲटो कुठून जाणार आहे?
तिकडून.
ॲटो अशी फिरून जाणार असेल ना? अच्छा.
मम्मी बच्चा.
ए क्या हुआ इराल? तर आता बघा इकडे आहे मंदिर, इथे मागे मंदिर आहे आणि इकडे चालू आहे रस्त्याचं काम. मला वाटतं हे मोबाईल फोडल्याशिवाय राहत नाही आज त्याचं. हा चारदा पडलाय त्याने मोबाईल. हे काय आता पाय पाय शॉर्टकटने पाय पाय जवळ आहे ना. हे का इथून जवळ दिसायला लागलंय ना.
हा
अहो जवळच आहे लय.
मग आता जाऊत आम्ही. हे काय हे मंदिर आहे आणि रिक्षावाले ते फिरून फिरून नेणार वाटतं. 10,000 रुपये काय करावं? हा
लय जवळ आहे इथून. चार पाऊल चलायचं.
हा हा हो राहिली हो राहिली, या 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 मग या <laughs> या इकडं. माझ्या ओळखीचे फॅन भेटले तिथे आणि ह्यांना यायचंय शूटमध्ये. थांबा जरा, यांचं काढू आहे आपण शूटिंग. तर हा लांबून पण होत आहे.
अरे नाही.
तर
अरे वा.
की कुठून आलात तुम्ही? पाथर्डी. तुम्ही सगळे पाथर्डीचेच आहे का?
दिंडी आलेली आहे.
अच्छा, दिंडी.
दिंडी आमची, दिंडी दिंडी आमची दिंडीचे फोटो काढून घ्या.
हो काढूच ना. मागच्या वेळेस पण काढले होते मी इकडे, भरपूर दिंडी आली होती मागच्या वेळेस पण. तर तुमचं नाव सांगा.
संगीता.
माईक पकडा.
संगीता महादेव गंभीर.
संगीता ताई, मी पण संगीता.
हो का?
<laughs>
बोला.
भीमाबाई शिवाजी बटुळे.
आणि तुम्ही?
सुनीता सोपान तांदळे.
अच्छा, मग आता mohata deviला पायी पायी जाणार आहे का इकडनं? हे का शॉर्टकट आहे ना इकडनं?
पायी पायी. हा, तारकेश्वर गडाला जायचे दिंडी.
तारकेश्वर गडाला जायचंय आम्हाला.
अच्छा, बरं बरं बरं. YouTubeवर आणि फेसबुकवर आमचे व्हिडिओ पाहत जा.
हा हा. नाव काय? इकडे एक मिनिट, लवकर पटापटा या लवकर.
sangita kothari, Sangita kothari.
नाव सांगा पटापटा.
बघा आता ह्यांचा ग्रुप आला सगळा YouTubeवर.
नाव सांग. तसं नको करू. हा, नाव सांगा ना.
आणि
काय सांगायचं?
नाव सांगा पटपट.
मीराबाई, मीराबाई सांगा ना.
दिंडी
हो, दिंडीतच घ्या आपल्या दिंडीत फोटो काढून घ्यायचे.
आम्ही दिंडीत आलो, दिंडीत.
सगळेजण आले दिंडीमध्ये.
मीराबाई नाव सांगा तुमचं एक नाव.
एकनाथ आव्हाड.
हे सगळे कोणाची दिंडी आहे?
म्हणजे आपलं नाव
हा?
नाव काय?
नाव तुमचं सांगायचं.
तारकेश्वर गडाची दिंडी आलेली आहे.
मंदावर मंदावर.
नाव सांगायचं.
आणि आता आपण
नाव सांगा
मग
कधी निघालात तुम्ही?
पटापट.
कधी निघालात?
नाव सांगा ना.
रणमले सुद्धा.
11 वाजता पायी पायी.
काय ती?
अगो ये गाव ते काय नाही, ते माईक आहे त्याच्यामध्ये बोललं की <laughs> लोटलं काय आहे.
अर्जुन आवड.
नाव आहे सुनीता मिसाळ.
आणि हे बघा, कोणती मंडळ आहे तुमच्या मंडळाचं नाव काय?
आपल्या मंडळाचं नाव काय सांगा लवकर. वडोले खुर्द.
कोण आहे?
वडूला खुर्द, शेवगाव तालुका, अहमदनगर जिल्हा.
आ? तारकेश्वर नारायण महाराज.
दिंडी म्हणायचं आजीनाथ महाराज मंडळाचं काय करायचंय?
हा. अच्छा, कोणत्या महाराजांची?
आजीनाथ महाराज.
आजीनाथ महाराजांची दिंडी आलेली.
नारायण महाराज.
अच्छा, किती जण आलेत तुम्ही सगळे?
20-25 जण आहेत.
20 20 20 25 जण.
50 लोक आहेत आमचे लोक. हा, करतो दुसरं एक टेम्पो, अजून एक टेम्पो.
अच्छा, हे आता ह्यांच्या सोबतचे ना इकडे येत आहेत अजून टाळकरी, माळकरी सगळेजण आता दिंडीचे ह्यांचे येत आहेत इकडे. आणि त्या निमित्तानेच आपल्या सगळ्यांची ओळख होती. सगळे एकाच गावचे आहेत का? तुमचं नाव काय?
लीलाबाई सानप.
त्या लीलाबाई सानप. तुम्ही पण पायी पायी आलात का? अरे बापरे, हे सगळे आलेत पायी पायी mohata deviला. आणि इथून कुठे जायचं तुम्हाला? तुमचं नाव?
शोभा भरत आव्हाड.
आ?
शोभा आव्हाड.
शोभाताई आव्हाड. तर तुमच्या सगळ्यांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा YouTubeकडून. आणि छान तुमचा प्रवास असा मस्त होऊ द्या, एन्जॉईंग होऊ द्या. आता हे पण मामा आलेत बघा, ह्यांच्याकडे काय आहे? पखवाज. पखवा काय म्हणतात त्याला?
इकडे घ्या ना आपलं नाव मग.
हो का? यांना नाव घ्या. हा, तुमचं नाव सांगा.
नर्मदा.
अ?
नर्मदा. नर्मदा.
नर्मदा. नर्मदा ताई येते या.
हा,
नर्मदा ताई.
नर्मदा बाई विठ्ठल नाही, विठ्ठल नर्मदा आव्हाड.
विठ्ठल विठ्ठल नर्मदा बाई. बर बर. आणि आहे पखवाज वादक, तुमचं नाव काय?
हा, विठ्ठल आव्हाड.
विठ्ठल आव्हाड. बघा, हे पखवाज वाजवतात. आणि हे पखवाज, पखवाज घ्या, पखवाज घ्या, पखवाज घ्या. बघा आता किती जण आहे ना सगळे जॉईन झालेत बघा आपल्या चॅनलवर. तर आता 1-2 मिनिटात विना आहे, विना विना काका, तुमचं नाव काय?
ज्ञानबा तुकाराम आवड.
ज्ञानबा तुकाराम महाराज. आणि विना घेतल्यावर खूप छान वाटतं. आणि विना एकदा घेतल्यावर बसत नाहीत ना, उभंच राहत.
नाही.
हा हा, हे काय यांचं नाव?
मच्छिंद्र केरुबळे.
मच्छिंद्र, मच्छिंद्र भाई आहेत. तर आता आपण ह्या दोन मिनिटात ह्यांचा आहे ना कार्यक्रम पाहूयात आपण काय चालू आहे म्हणून. चला पखवाज. आपल्याला इकडे जायचं का इकडं? यांना बोलायचंय, काकांना बोलायचंय.
भगवान आव्हाड.
भगवान आव्हाड.
वडूल.
हे आहेत भगवान आव्हाड.
कचरू मिसाळ. कचरू मिसाळ.
अच्छा, कसरुबा यांचं नाव.
आनंदा मिसाळ. आनंदा मिसाळ.
आनंद मिसाळ.
शिवनाथ ज्ञानोबा रणमाले.
शिवनाथ, शिवनाथ भाऊ, शिवनाथ. सगळेजण. हा बघा, भक्तीचा माहोल सगळा तयार झाला लगेच. मी करते शूट, घ्या दाखवा सगळे. चला चला चला. हा
घेतला का आमचा? घेतला का हो?
घ्या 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 घ्या, चला घ्या परत. आला का नाही आमचा फोटो मॅडम? हो, आला का? सगळ्यांचे आले, सगळ्यांचे, सगळ्यांचा, सगळ्यांचा, सगळ्यांना घ्यायचंय, सगळ्यांना घ्यायचंय. पकडावं लागेल.
देवीचा पण फोटो आला असेल, सगळ्याचे फोटो आले असेल. त्या फोटो पण
चला ना सगळ्या सगळ्या चला.
देवी संघ.
कोणता चॅनल आहे आपला?
पूर्ण शूटिंग आहे गपचीप, पुन्हा जवळजवळ जायचं आतमध्ये ते एकदम आतमध्ये शूटिंग घ्यायची गपचीप.
तर मंडळी अशा भेटले आहेत हे सगळे दिंडीचे लोक आणि आम्ही इथे केलेले आहे खूप धमाल, कारण आमचं आता दर्शन पण होणार आहे आणि भक्तिमय वातावरण झालेलं आहे. तर कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना?
खूपच छान वाटलं आम्हाला, खूपच हॅपी पण आहे, आम्हाला खूप आनंद झाला.
आणि आम्हाला पण खूप खूप आनंद झालाय. तर सगळ्यांनीच या इकडे.
तुमची आमची भेट अशी वर्षानुवर्ष व्हावं हीच आमची विनंती.
हो, आपण आता भेटूया. तर खूप छान वाटलं आम्हाला. अचानक अचानक सगळेजण भेटले, भक्तिमय वातावरण झालं. तर सगळ्यांना धन्यवाद. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. बरं बरं.
आता पटांगण करा, पटांगण करा.
ए ऋषी माने.
कारुचला गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला कारुचला हा गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला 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 गिरधर कारुचला. कमल मुखामधुनी मधुकर मुरली, कमल मुखामधुनी मधुकर मुरली, नुरत झाले म्हणून हातला, म्हणून हातला, नुरत झाले म्हणून हसला, नुरत झाले म्हणून हसला, कारुसला गिरधर कारुसला, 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 गिरधर कारुसला,
कारुसला, कारुसला, गिरधर कारुसला, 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 गिरधर कारुसला.
वंदी जनांचा वंदी पदांचा, वंदी जनांचा वंदी पदांचा, नन चुकाता छेद लागला, छेद लागला.